चित्रपटातून खोटा इतिहास दाखवल्यामुळे सकल हिंदू समाज पाटण तालुका यांच्याकडून तहसीलदार, प्रांत, पोलीस स्टेशन यांना जाहीर निवेदन.
परंतु दुर्दैवानं खालिद का शिवाजी या चित्रपटामध्ये जे काय दाखवलेलं आहे, जी शिवाजी महाराजांची धर्मनिरपेक्ष बाजू दाखव
खालिद का शिवाजी या चित्रपटातील ऐतिहासिक विपर्यास, शिवरायांचा अवमान आणि धार्मिक भावना दुखावल्याबाबत तातडीने कारवाईसाठी सकल हिंदू समाज पाटणकडून निवेदन देण्यात आले आहे.
जातो. ही बदमाशी खपवून घेतली जाणार नाही, ही वेळीच खेचून काढली पाहिजे. म्हणून चित्रपट निर्माते आणि संवाद लेखक या सर्वांवरती भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही मागणी आज केली.
याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते असा दावा या चित्रपटात करण्यात आला आहे, ज्यास कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही आणि हा दावा दिशाभूल करणारा असून जाणून बुजून इतिहास विकृत करण्याचा प्रयत्न आहे, जो असह्य आहे आणि मराठी जनतेच्या तसेच हिंदू समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक भावना दुखावणारा आहे. या गोष्टीमुळे समाजात तीव्र संताप निर्माण झाला असून त्यामुळे हा चित्रपट कोणत्याही चित्रपटगृहात प्रदर्शित झाला तर सकल हिंदू समाज लोकशाही मार्गाने त्याच्या तीव्र विरोधात प्रदर्शन करू. अशा प्रसंगी कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावरच असेल असे नमूद देखील करण्यात आले आहे.
टक्के त्याच्यामध्ये योगदान असले दाखवतात, हे पूर्णतः चुकीचं आहे. गजानन मेंदळ्यांसारखा आयुष्यभर इतिहासाची पारायणं केलेला इतिहासकार ज्यावेळेस इतिहास संशोधन करून अभ्यासपूर्ण सांगतो की महाराष्ट्रामधल्या शिवछत्रपतींच्या इतिहासामध्ये असं कुठेही नाही की पस्तीस टक्के मुसलमान होते, अंगरक्षक होते, हे सगळ्या कतोकल्पित गोष्टी आहेत.
तसेच या निवेदनामध्ये सकल हिंदू समाजाच्या मागण्या नोंद करण्यात आल्यात आणि या चित्रपटातील ऐतिहासिक दावे व सामग्रीची तज्ज्ञांकडून सखोल चौकशी करूनच चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी थांबवावा, जबाबदारांवर कायदेशीर कारवाई करावी, सेन्सॉर बोर्डने या चित्रपटाचे पुनरावलोकन करून तातडीने योग्य व ठोस निर्णय द्यावा, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी असे देखील या निवेदनामध्ये म्हटले आहे.
आज या ठिकाणी पाटण पोलीस ठिकाणी जो खालिद का शिवाजी हा जो पिक्चर उद्या रिलीज होणार आहे, तर त्या संदर्भात त्यामध्ये चुकीचा इतिहास दाखवलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार प्रांत या ठिकाणी सुद्धा देणार आहे. तर हा पिक्चर रिलीज होऊ नये आणि जर कराडमध्ये रिलीज झाला तर त्याला सर्वस्वी थिएटर मालक जबाबदार असणार एवढं.
आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी दीपक मांडवकरसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेत.